कारण काही लोक 31 डिसेंबर साजरा करतात, पण आम्ही नवीन वर्षाचा पहिला दिवस पर्यावरणसाठी 2018 झाडं त्याचं स्थापन झालं.
जानेवारी परत आली.
जानेवारी पहिला पहिला दिवस. मग आतापर्यंत 2025 पर्यंत जवळपास 17,000 झाडं आम्ही आतापर्यंत ते वाटप करण्यात आली. आणि आम्ही तुम्हाला मागाशी म्हणलो की 7,000 झाडं आतापर्यंत 15 ते 20 फुटापर्यंत झाडं आमची आता हे आहेत. म्हणजे हे पर्यावरणासाठी आमचं खूप मोठं आहे. त्याच्यामध्ये पर्यावरणासाठी अजून एक आम्ही तिरंगा रॅली 15 ऑगस्टला आम्ही तिरंगा रॅली घेत असतो. त्यामध्ये सीट जवळपास 1 ते 1.5 लाख सीट्स, म्हणजे त्या ब्या देशी झाडांच्या त्या ब्या असतात, सीट असतात, त्या आम्ही काय करतो, प्रत्येक सायकल स्वारला आम्ही ते देत असतो. तर प्रत्येक सायकल स्वारला कमीत कमी आम्ही ते 100-150 असे ते सीट देतो. त्यांना काय देतो आम्ही की तो सायकल स्वार कमीत कमी रोजचं 40-50 किलोमीटर जात असतो. कोण ट्रॅकिंगला जातो, कोण सिंहगडला जातं, कोण इकडं तिकडं, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी जात असतात. म्हणून आम्ही त्यांना ते सांगतो की तुम्ही ज्यावेळेस तिथे कुठं थांबणार असाल, मध्ये नाश्ता करायला थांबता किंवा कुठं गव्हर्नमेंटची जागा असतील किंवा काय, त्यात म्हणजे टाका होतं त्या ब्या, लावायची पण गरज नाही. ज्यावेळेस पाऊस पडतो त्या ब्या अशा आहेत, ते सीट असे आहेत की त्याला पाणी मिळाल्यानंतर थोडं त्या पावसाच्या पाण्यामध्ये ते सीट उगवत येते. तर आमचा असं उद्देश आहे की कमी कमी 1.5 लाख आपण त्या तिरंगा रॅलीमध्ये 15 ऑगस्ट दिवशी आपण ते वाटप करतो. 5,000 जरी आले, 1.5 लाखामधले 5,000 जरी झाड आलं दरवर्षी, तरी तो आम्हाला त्यामध्ये खूप आनंद आहे.